जॉन फ्रायर हा जेव्हा भारतात आलाय, हा ईस्ट इंडिया कंपनीतच रुजू झालाय. या जॉन फ्रायरने ॲड ऑन म्हणून एक नकाशा तयार करून घेतला भारताचा.
हो.
तो भारताचा नकाशा जर का तुम्ही पाहिला, त्याच्यामध्ये शिवाजीच रायरी असं शिवाजी महाराजांचा रायगड त्या नकाशावर दाखवलाय.
हो.
भारताच्या नकाशावर महत्वाचं स्थान म्हणून एखाद्या राजसत्तेच्या राजाच्या नावासकट तो उल्लेख असणं फार विशेष गोष्ट मला वाटते. त्याच नकाशाच्या कोपऱ्यामध्ये मला ती हाय रेझोल्युशन कॉपी एका ठिकाणी सापडली आणि त्याच पुस्तकाच्या त्या नकाशाच्या एका कोपऱ्यामध्ये हा शिवकालीन मार्ग त्या जॉन फ्रायरने सगळा काढून ठेवलेला दिसला की कसा चौल, अष्टमी, गांगवली, निजामपूर वगैरे असं करत करत आमची लोक, आमचे अँबॅसेडर्स, सगळे शिष्टमंडळ कसं राज्याभिषेकाला तिथं आलं.
हं.
मला विशेष हे वाटतं की तो भारताचा पहिला असा नकाशा की ज्याची अॅक्युरेसी फार जास्त आहे. आज आपल्याकडे गुगल मॅप आहे म्हणून आपण सॅटेलाइट मधनं भारत कसा दिसतो वरून बघू शकतो. तेव्हा तर कुठली टेक्नॉलॉजीच नाहीये.
हा.
मग भारताचा असा आकारच असणं, सह्याद्रीची अशीच रांग असणं, याच ठिकाणी किल्ला असणं, त्याचं मुंबईपासून इतकंच अंतर असणं, याची अॅक्युरेसिटी किती, म्हणजे त्यासाठी किती अभ्यास, खरं तर वेगवेगळे कार्टोग्राफर त्या काळात होऊन गेले.
हं.